सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या निष्क्रियतेमुळे करवाढीचं भूत मानगुटीवर बसलं आहे. करवाढीबाबत कोणतेही तांत्रिक आधार न घेता देण्यात आलेल्या नोटिसांमुळे नागरिकांमध्ये भीतीबरोबरच संतापाची भावना निर्माण झाली आहे. अन्यायकारक करवाढीला विरोध करण्यासाठी महापालिका करवाढ विरोधी कृती समितीची स्थापना करण्याचा निर्णय मिरजेतील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी घेतला आहे. मिरज सुधार समितीच्या पुढाकाराने रविवारी सायंकाळी लक्ष्मी मार्केट परिसरातील महात्मा गांधी उद्यानात सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन करण्यात आले. बैठकीत अनेक कार्यकर्ते व मिळकतधारकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. महापालिका क्षेत्रातील घरपट्टी वाढीसाठी मिळकतीची मापे घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील एका खाजगी एजन्सीला नेमले होते. एजन्सी कर्मचाऱ्यांनी पार्किंग, खुली जागा, बांधकाम याचे सरसकट मापे घेतली आहेत. ज्या ठिकाणी मिळकतधारकांचे आडनाव जुळत नाही अशा सर्वच मिळकतींना भाडेकरू असा उल्लेख करून व्यावसायिक दर आकारला आहे. व्यवसायाचे वर्गीकरण न करता एकाच प्रकारचे व्यावसायिक कर आकारण्यात आले आहे. करात उल्लेख केलेल्या कोणत्याही सुविधा नसतानाही कर आकारला आहे. अतिक्रमण केलेल्या मिळकतींना सुद्धा नोटिसा दिल्याने भविष्यात अतिक्रमण हटवताना कायदेशीर अडचणी निर्माण होऊ शकतात. मिळकतीची मापे घेण्यात अनेक त्रुटीबरोबरच करवाढीच्या नोटिसा देताना कोणतेही तांत्रिक बाबीचा आधार न घेतला गेला नाही. सांगली, मिरज, कुपवाड शहर महापालिका ड वर्गात असताना अ वर्गाच्या महापालिकांपेक्षा अधिक करवाढीच्या नोटिसा दिल्या आहेत. करवाढीच्या नोटिसांबाबत आयुक्त शुभम गुप्ता अनभिज्ञ आहेत. बैठकीस advocate CG Kulkarni, advocate CA Patil, माजी नगरसेवक विठ्ठल खोत, सज्जाद भोकरे, शेतकरी संघटनेचे महादेव कोरे, शिवसेनेचे तानाजी सातपुते, शाकेरा जमादार, खादिम जमातीचे असगर शरीक मसलत, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे महेंद्र गाडे, अखिल भारतीय मराठा महासंघाचे विलास देसाई, अभिजित शिंदे, मॉर्निंग ग्रुपचे रवी अटक, किरण भुजगडे, पानपट्टी असोसिएशनचे इम्रान मर्चंट, RPAचे संतोष जाधव, राजू कांबळे, भूपाल साबळे, संपतराव खटावकर, सलीम मगदूम, मोरेश्वर कानेटकर, मौला कुरणे, नरेंद्र मोहिते, परशुराम दोरकर, सुरेश झेंडे, जयदीप बागकोटे, उमेश कुरणे, दत्तात्रय कुलकर्णी, जमीर सनदी, रफिक खतीब, राकेश कोळेकर, ॲडव्होकेट शमशुद्दीन शिरोळकर, अशोक शहा, तौफिक कोतवाल, हनुमंत पुजारी, शिवशंकर पारशेट्टी यांच्यासह मिरज सुधार समितीचे पदाधिकारी, विविध पक्षाचे कार्यकर्ते व मिळकतधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेनं जे वाढीव घरपट्टी आकारलेली आहे आणि त्या संदर्भात मिळकतधारकांना नोटीस देण्याचं काम सुद्धा सुरू आहे. या संदर्भात मिरज सुधार समितीच्या पुढाकारानं आज मिरजेत लक्ष्मी मार्केट महाराणा प्रताप चौक येथे सर्वपक्षीय आणि सर्व सामाजिक संघटना यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक, मिरज शहरातील नागरिक सहभागी झाले होते. या वाढीव घरपट्टी विरोधात एक कृती समिती स्थापन करण्याचा निर्णय झाला. मिरज महापालिका वाढीव कर विरोधी कृती समिती असं त्याचं नाव असणार आहे. या समितीच्या माध्यमातूनच यानंतर मिरजेतील जो मिरज असू दे किंवा सांगली असू दे किंवा कुपवाड असू दे, या तिन्ही शहरातील जे वाढीव घरपट्टी आहे या घरपट्टी संदर्भात संघटित लढा उभारून या घरपट्टीला आपण कडकडीने विरोध करण्याचा निर्णय आज मिरजकरांनी व्यक्त केलेला आहे.